संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज चरित्र भाग चौथा. वडिलांचे श्राद्ध. पुढे एकदा असे झाले की तुकारामाच्या वडिलांची श्राद्ध तिथी आली. आवलीने त्यांना आठवण करून दिली व हे सुद्धा सांगितले की घरात सामान संपले आहे. तेव्हा ते म्हणाले की मी रानात जातो आणि माझी भाजी, फळे वगैरे घेऊन येतो. त्यांचा स्वयंपाक करून पितरांना नैवेद्य दाखवू. असे सांगून ते घराबाहेर पडले. वाटेत एका शेतकऱ्याकडे कापणी चालली होती. तो सहज म्हणाला की अरे तुक्या, तुला वेळ असला तर कापणीला ये, सर्वांबरोबर तुलाही वाटणीचा गहू देईल. तुकारामांनी हे मान्य केले व ते कामाला लागले. पण को कोणत्या कामासाठी निघालो होतो हे सुद्धा ते विसरून गेले. दोन चार घटका वाट पाहून आवली कंटाळली आणि त्यांच्या नावाने शिव्याची लाखोलीला वाहू लागली. मेला फुकटखाऊ बाहेर कुठेतरी भटकत राहिला असेल आणि इथे पितर मात्र आज उपाशीच राहतील. जगाची कामे करायला मात्र याला अतिबळ. आम्ही त्याला परके झालो हे कुठल्या कर्माचे फळ आहे देव जाणे. तेव्हा पांडुरंगाला त्याची दया आली आणि असे झाले की त्याने तुकारामाचे रूप धरले आणि शिधासामग्रीचा मोठा बोजा माथ्यावर घेऊन घरी आला व आवलीला हाक मारून म्हणाला की अगं, हे सर्व सामान घे व स्वयंपाक कर, मी तोपर्यंत चार जणांकडून भांडी घेऊन येतो. आवलीने बाहेर येऊन पाहिले तेव्हा स्वयंपाकाची सामग्री भरपूर होती. ती स्वयंपाकाची तयारी करू लागली. तोपर्यंत तुकाराम रूपी देव भांडी घेऊन आला आणि तिला म्हणाला की ही भांडी घे, तोपर्यंत मी चार लोकांना पंक्तीसाठी आमंत्रणे करून येतो. आणि तो पुन्हा बाहेर गेला व घरोघरी जेवणाचे आमंत्रण करू लागला. तेव्हा गावकऱ्यांना मोठे नवल वाटले. ते विचार करू लागले की या तुक्याला मागचा पुढचा काहीच विचार नाही. घरी सामान नसताना सर्व गावाला मात्र जेवायला बोलावत आहे. याला काय म्हणावे? कोणाला वाटले की आता खरोखर तुकोबारायाचे संसारात मन लागले असावे. अशी सर्वत्र चर्चा होत असताना शेवटी प्रत्यक्षच वस्तुस्थिती पाहावी म्हणून लोक जमून तुकोबाच्या घरी गेले. तेव्हा तुकारामरूपी देवाने सर्वांचे स्वागत केले व सर्वांची पोटभर जेवणे झाली. विडे घेऊन घरी जाताना ते म्हणाले की जिजाबाई, आजपासून काळजी सोडून द्या. तुकारामाने आता प्रपंचात लक्ष घातले आहे. मग गड्यासुद्धा सर्वत्र जेवले. येणाऱ्या जाणाऱ्याला व गुराढोरांना सुद्धा अन्न वाढून झाल्यावर वेशधारी पांडुरंगाने सांगितले की भांडी ज्याची त्याला पोचती करून येतो आणि तो निघून गेला तो गेलाच. इकडे दिवसभर काम करून व शेतकऱ्याचे दिलेले धान्य घेऊन तुकाराम घरी आले. डोक्यावरील बोजा उतरून ते पत्नीला म्हणाले, याचा स्वयंपाक कर व पितरांना नैवेद्य दाखव. असे ऐकून आवलीला आश्चर्य वाटले व ती बोलली, अहो असे काय सांगता? तुम्हाला वेड तर लागले नाही ना? तुम्हीच तर सर्व शिधासामग्री व भांडी आणलीत, पुन्हा गाववाल्यांना आमंत्रण देऊन जेवू घातले व भांडी परत करून आता आला आहात. आता मात्र आश्चर्य करण्याची वेळ तुकोबावर आली. पण त्या भक्त शिरोमणीचे खरा प्रकार काय घडला असावा तो जाणला आणि पाणीसुद्धा न घेता विठोबाचा धावा आरंभला.
तेव्हा तात्काळ श्रीहरी प्रगट झाला. तुकारामांनी त्यांचे पाय धरले. जिजाईने पाने वाढून आणली व तिघांनी एकत्र भोजन केले. भोजन केल्यानंतर त्यांना आशीर्वाद देऊन भगवंत गुप्त झाला. नामदेवे केले स्वप्ना माझी जागे. तुकारामांचा दिनक्रम दुसऱ्या दिवसापासून पुन्हा नेहमीसारखा चालू झाला. एके रात्री तुकोबांना नेहमीप्रमाणे देवाची शेजारती करून झोपले होते, तेव्हा त्यांनी स्वप्नात पाहिले की पांडुरंग एका व्यक्तीसह आपल्याकडे आला आहे. देवाने त्याला हलवून जागे केले. तेव्हा अंथरुणावरून उठून बसले तेव्हा ते दोघेही त्यांच्यासमोर बसले. देव म्हणाला, तुक्या, हा माझा अंतरीचा जिवलग भक्त नामा आहे. याने पृथ्वीवर असताना अशी प्रतिज्ञा केली होती की शंभर कोटी अभंगाची रचना करावी. मी त्यासाठी त्याला काव्यस्फूर्तीही दिली. पण चौऱ्याण्णव कोटी व नऊ लाख एवढी रचना केल्यानंतर त्याची आयुष्य मर्यादा संपली आणि ते कार्य संपून अपूर्ण राहिले आहे. अजून पाच कोटी एक्क्याण्णव लाख एवढी रचना करायची बाकी आहे. तरी एवढी तू पुरी कर. त्यासाठी तुला स्फूर्ती मी देईन. त्यामुळे अनेकांचा उद्धार होईल. आता तू इतर अनावश्यक व्यवहारी बोलणे बंद कर आणि काव्यरचनेला सुरुवात आज सकाळपासून कर. असे सांगून ते दोघेही अदृश्य झाले. परंतु जे घडले त्याचा विचार करीत तुकाराम मात्र पहाटेपर्यंत जागेच होते. नित्यप्रमाणे स्नान, काकड आरती, देवाची पूजा वगैरे आटोपल्यानंतर ते दौलते, लेखणी, कागद वगैरे लिहिण्याचे साहित्य घेऊन बसले आणि त्यासाठी कृष्णाच्या गोकुळातील बालक्रीडेचे वर्णन करण्यास आरंभ केला. देवाची कृपा असल्याकारणाने त्यांना काव्य रचनेसाठी काहीच प्रयत्न करावे लागत नसत. पुढे पुढे तर त्यांचे नित्याचे बोलणेसुद्धा काव्यमय होऊ लागले. देवळात कीर्तनात बुवांना जर एखाद्या वेळी एखादी रचना वेळेवर सुचली नाही तर तुकोबा तिथल्या तिथे ती रचना पूर्ण करून देत असत. सर्व लोकांना या गोष्टीचे नवल वाटू लागले. हळूहळू त्यांची कीर्ती चहुदिशांना पसरली. तुकारामाचे अभंग लोकांच्या मुखी आले. अत्यंत सोप्या व साध्या शब्दात त्या रचनांनी लोकांना वेड लावले. मंबाजीचा दुष्टपणा. याच सुमारास चिंचवडचा मंबाजी नावाचा एक ब्राह्मण देहूगावात येऊन स्थायिक झाला होता. तो विद्वान असून त्याने एक घर घेऊन तिथे आपला मठ स्थापन केला होता. त्याचा काही शिष्यवर्गसुद्धा होता. परंतु तुकारामाची वाढत चाललेली प्रतिष्ठा पाहून त्याला फार जळफळाट होत असे. हा एक अशिक्षित असताना सर्व लोक त्याला नमस्कार करतात, एवढेच नव्हे तर ब्राह्मणसुद्धा नमस्कार करतात, या गोष्टीचा त्याला अत्यंत राग येई व तो तुकारामांचा द्वेष करत असे. पण वरकरणी मात्र तो असे काहीच न दर्शविता कीर्तनाला नेमाने येऊन बसत असे. तथापि त्याचे लक्ष मात्र कीर्तनात नसून तुकारामाचे काही उणे दिसते का काय हेच तो पाहत असे. आणि तशी संधी त्याला एके दिवशी मिळाली. त्याचे असे झाले, या मंबाजी गोसाव्याचे घर देवळामागे दक्षिणेकडे होते. आवारात काही झाडे लावून त्याने त्याच्या भोवती कुंडाचे कुंपण केले होते. आवली घरची म्हैस घेऊन नदीवर निघाली असताना त्या म्हशीने आवलीला न जुमानता खूड मोडून आत जाऊन बरीच झाडे खाल्ली व नासधूस केली.
ते पाहून मंबाजीला फार संताप आला. पण बाईमाणूस जाणून तिला काही न बोलता तुकोबाच्या नावाने शिव्यागाळी देऊन त्यांच्या पूर्वजांचा मात्र उद्धार केला. नंतर पुढे एकादशी जवळ आली असे पाहून त्याने कुंपण करावयाच्या निमिषाने बरीच काटेरी झुडपे आणून देवळामागे प्रदक्षिणेच्या मार्गावर पसरून ठेवली. ती जेव्हा तुकोबाच्या नजरेस पडले तेव्हा भक्तांना त्रास होईल असे जाणून ती उचलून दूर करू लागले. ते पाहताच सुडाने पेटलेला मंबाजी हातात एक दंडुका घेऊन धावत आला आणि तुकारामांना झोडपू लागला. एक काठी मोडली तेव्हा त्याने दुसरी काठी घेतली. अशा दहा काठ्या मोडल्या तेव्हा थकून तो तणतणत घरात जाऊन गेला. तुकारामही हळूहळू उठले आणि कसेतरी देवळात येऊन देवापुढे आपले गाऱ्हाणे मांडीत बसले. देवाने कृपादृष्टी टाकताच त्यांच्या वेदना नष्ट झाल्या. ही गोष्ट जेव्हा आवलीला समजली तेव्हा तिने जाऊन मंबाजीला हाका मारून त्याच्या बेचाळीस पिढ्यांचा उद्धार करून शिव्यांची लाखोली वाहिली. देवाच्या कृपादृष्टीने तुकोबाच्या वेदना नष्ट झाल्या खऱ्या, पण मंबाजीचा मात्र तशाच वेदना सुरू झाल्या. रात्री कीर्तनाला जेव्हा तुकाराम उभे राहिले तेव्हा त्यांना मंबाजी बुवा दिसत नाहीत. तेव्हा त्यांनी एका मनुष्याला चौकशी करण्यास पाठविले असता त्याने येऊन सांगितले की बुवाचे अंग अतिशय दुखत असल्यामुळे ते येऊ शकत नाहीत. तुकारांना तुकारामांना फार वाईट वाटले. ते कीर्तनातून उठून मंबाजीच्या घरी गेले व क्षमा मागून त्यांचे अंग चेपीत बसले. चार घटकांनी थोडे बरे वाटले तेव्हा मंबाजी देवळात येऊन कीर्तनात येऊन बसला. म्हैस चोरांना अद्दल घडली. नंतर एकदा असे झाले की देवळात तुकारामाचे कीर्तन चालले होते. आवली तिथेच होती खरी, पण ती भिंतीला टेकून झोपी गेली. ती संधी साधून चोरा दोघा चोरांनी एकुलती एक दुभती म्हैस घरून सोडली आणि तिला चोरून हाकीत घेऊन चालले. सुमारे पाच कोस अंतरावर गेले असतील तोच विठ्ठलाने एका झटिंगाचे रूप घेतले. हाती भला थोरला सोटा घेतला व त्या दोघांनाही आडवा आला. सुमारे दहा बारा फूट उंच, लाल लाल डोळे, मुद्रेवर खुनशी भाव असा तो पुरुष पाहताच ते चोर भ्याले व दिशा बदलून चालू लागले. तेव्हा क्षणार्धात तो त्यांच्यासमोर प्रगट झाला व त्यांनाही विरुद्ध दिशेने वाट धरताच समोर तो दिसू लागला. असे आठही दिशांना झाले तेव्हा ते चोर घाबरले. त्यांना कळाले की हा कोणी माणूस आहे की भूतपिशाच आहे. त्यांनी विचार केला की रात्रभर असेच चालत राहिले तर आपली काही धडगत नाही. मग ते उभयंता मागे फिरले व तुकारामाच्या घरी गेले. म्हैस जिथल्या तिथे बांधली आणि परत जावे म्हणून गोठ्याबाहेर येताच तोच झोटिंग समोर उभा. मग मात्र त्याच्या अंगी भीतीचे कापरे भरले. आता या संकटातून कसे सुटावे हे काही त्यांना उमगेना.
तेव्हा ते दोघेही देवळात गेले आणि तुकारामांसमोर लोटांगण घालून हात जोडून उभे राहिले. त्यांनी झालेला सर्व प्रकार त्यांना कथन केला. पुन्हा पुन्हा नाक घासले व यातून सोडव अशी विनंती केली. तेव्हा खरा प्रकार काय ते पांडुरंगालाच विचारावे असे ठरवून तुकारामांनी ध्यानात पाहिले तर पांडुरंग गाभाऱ्यातही नव्हता व कीर्तनातही नव्हता. मग त्याने देवाचा धावा आरंभिला तेव्हा झटिंगाच्या रूपाने देव समोर प्रकट झाला. मग तुकाराम त्या चोरांना म्हणाले की आता उठा व घरी जा. जाताना हवे असेल तर म्हैसही घेऊन जा. भीतीचे काही कारण नाही. तेव्हा ते दोघेही हात जोडून म्हणाले, अरे बाबा, जीवानिशी वाचलो हेच पुष्कळ आहे. असे बोलून ते उठून चालते झाले. त्यावेळी सर्व श्रोत्यांमध्ये मंबाजीबुवाही होते. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तो आश्चर्यचकित थक्क झाला. आवली विठोबास दूध पाजते. चोरांनी म्हैस चोरून नेली आणि ती देवाने चोरांना शिक्षा करून परत आणून दिली ही गोष्ट कर्णोपकर्णी सर्वत्र झाली. शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून आवलीला जेव्हा ती हे समजले तेव्हा ती मोठी कौतुक वाटले. दुसऱ्या दिवशी तुकोबा जेवायला बसले तेव्हा आवलीने त्यांना वाटी भरून दूधही दिले. त्यावर तो भक्तराज तिला म्हणाला, अगं आणखी एक तांब्या भरून दे म्हणजे त्या विठोबाला पाजून येईन म्हणतो. तेव्हा आवलीने एक पितळेचा मोठा गडू भरून दूध दिले. ते घेऊन तुकोबा देवळात गेले आणि देवाला दूध पाजून रिकामा गडू घेऊन परत आले. त्या दिवसापासून असा हा प्रकार रोज चालू होत झाला. काही दिवस लोटले तेव्हा आवली विचारात पडली की हा काय प्रकार आहे? रोज जर असे गडवाभर दूध देवाला नावाने दिले तर घरी पोराबाळांना दूध, ताक, लोणी कुठून येईल? तेव्हा तिने काय केले, धाकटी मुलगी भागीरथी बापाबरोबर देवळात जात असे. तिला बाजूला नेऊन हळूच विचारले की काय गं, तुझा बाबा रोज दूध घेऊन जातो त्याचे काय करतो? तेव्हा ती पोर म्हणाली, अगं आई, त्या दुधातले थोडे देव देव पितो, थोडे बाबा पितात व थोडे मलाही पाजतात. दगडाची पूजा मूर्ती दूध पिते असे ऐकताच तिला आश्चर्य तर वाटलेच, पण ते काही खरे वाटेना. मग आपण स्वतः जावे व खरे खोटे पाहून यावे असा तिने विचार केला. दुसऱ्या दिवशी तिने नवऱ्याला सांगितले की आज मी स्वतः देवळात जाते आणि देवाला दूध पाजून येते. निष्कपटी तुकोबा म्हणाले की अवश्य जा. आवलीने गरम दुधाचा गडवा भरून घेतला आणि धाकट्या मुलीला सोबत घेऊन ती घरातून बाहेर पडली व देवाच्या दिशेने चालू लागली. ती येत असल्याचे जाणून विठोबासमोर मात्र मोठाच पेचप्रसंग उभा राहिला. त्याला प्रश्न पडला की दूध प्यावे की न प्यावे? कारण असे केले तर जर प्यावे तर तिचा भाव शुद्ध नाही आणि न प्यावे तर ती घरी जाईल व तुकोबाला जगणे नकोसे करील.
जर चमत्कार दिसला नाही तर तिचाही विश्वास बसणार नाही अशा मनस्थितीत काहीच न सुचल्याने देव मुकाट्यानेच उभा राहिला. अवली दूध घेऊन झरझर चालत आली व तडक गाभाऱ्यात गेली. तिच्या मनात विठोबाविषयी तसा प्रेमभाव असा नव्हताच. त्यामुळे तिने तो कडक कडक दुधाचा तांब्या तसाच मूर्तीच्या तोंडाला लावला. त्या क्षणी देवाचे ओठ पोळले आणि त्याने आपली मान तिरपी केली. दगडी मूर्तीने मान हलवल्याचे दिसताच अवली अवाक झाली. तिची मनोमनी खात्री पटली की ही मूर्ती खरोखरच जिवंत आहे. तिने पुन्हा निरखून पाहिले तेव्हा तिला असे दिसले की देवमूर्तीच्या ओठावर एक फोडसा सुद्धा आला आहे. तेव्हा मात्र तिची खात्री पटली. नवरा सांगतो त्यात अगदी अणुमात्रही खोटे नाही. मग ती मुलीला घेऊन समाधानाने परत फिरली. घरी तुकाराम भजन करीत बसले असताना ध्यानात देव प्रगट झाला व त्यांना बोलला की, अरे, आज तू यावयास आळस करून पत्नीसोबत दूध पाठविलेस, पण त्याची शिक्षा मात्र मला भोगावी लागली. तिने कडक दुधाचा तांब्या व न निवताच तसाच माझ्या ओठांना लावला आणि माझे ओठ मात्र पोळले. तुझे संसारात लक्ष नाही यासाठी मी मला जबाबदार धरते व ती तुला नादी लावला असे म्हणते आणि माझ्याशी वैर करते. तिला दयामाया काहीच वाटत नाही. तेव्हा तुकाराम ध्यानातून सावध होऊन तिला बोलले की, अगं तू काय केलेस? कडतं दूध देवाला कसे पाजलेस? आवलीने मोठ्या ठसक्यात त्याला उत्तर दिले की, अहो, तुम्ही तर कीर्तनात सांगता की देवाला बारा गावांना लागलेली आग गिळाली होती. ते जर खरे होते तर माझ्या एवढ्याशा दुधाने त्याच्या ओठांना फोड का आले? असे ऐकल्यावर बुवांना जीव कळवळला. ते लगेच उठले आणि धावतच देवळात गेले. तिथे जाऊन पाहतात तर मान किंचित कललेली होती आणि ओठावर एक फोडही होता. ते पाहून त्यांना अतोनात दुःख झाले. त्यांनी देवासमोर लोटांगण घातले व क्षमा याचना करून देवाची स्तुती करू लागले. तेव्हा देवाच्या ओठावरचा फोड जागच्या जागी जिरला, परंतु मूर्तीची मान जी वाकडी झाली ती तशीच राहिली. अद्यापही ती तशीच आहे. डासांपासून संरक्षण. एकदा तुकाराम चाकणहून येत असताना अकस्मात आसपासच्या झाडीतून हजारोच्या संख्येने डास निघाले व त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. भजनात रंगलेले तुकाराम तसेच मुकाट्याने ते दुःख सहन करीत बसून राहिले. जाणारे येणारे वाटसरू हे दृश्य पाहून आपल्या जीवाच्या भीतीने पळाले. तेव्हा पांडुरंगाने एका वाटसरूचे रूप घेतले, हातामध्ये शिंबीचा फड घेतला आणि तिथे येऊन सर्व काम डासाला उडवून लावले. तुकारामही मग तिथून उठले आणि एक प्रहर रात्रीचा घरी परत आले.
तुकोबांचा पुत्र निरोगी होतो. तुकोबांना दोन मुले होती. पैकी जो थोरला होता त्याचे नाव होते महादेव आणि धाकट्याचे नाव होते विठोबा. एकदा महादेवाला मुतखड्याचा त्रास होऊ लागला. त्रास दिवसेंदिवस वाढत चालला. आवलीने घरगुती उपाय केले. तो कुणी काही औषध सुचवली की ते कुठून कुठून मिळवून आणीत असे. त्याचे पथ्यपाणी सुद्धा सांभाळीत असे. वैद्यांकडे जाऊन त्यांचीही औषध घेऊन येई. त्यांच्या जोडीने अंगारे धुपारेही चालू होते. शिवाय भगत, पंचाक्षरी, नवस असेही उपाय तिने केले. परंतु पुढे तर त्याच्या अन्नसुद्धा जाईना. तुकोबाने तर घरात लक्षही नसे. ते बराच काळ बाहेरच कुठेतरी असत. अशा सर्व परिस्थितीमुळे आवलीही वैतागून जात असे. एके दिवशी तर कहरच झाला. आधीच महादेवाची प्रकृती बरीच खंगली होती. त्यात त्या दिवशी पहाटेपासून त्याला लघवीच झाली नाही. पोट फुगून तडस लागली व त्याचे प्राण कासावीस झाले. आवलीला त्याच्या यातना पाहावेनात, ती कातावली होती. तशातच शेजारणी पाजारणी मुलाला पहावे म्हणून आल्या. मुलाची अवस्था पाहून त्याही काळजीत पडल्या व आवलीला सांगू लागल्या की अगं त्या याला तर कोणते औषध लागू पडत नाही. त्याच्यावर तर दैवी कोपच झालेला दिसतो. मग तुझा नवरा तर आपले देव सोडून पांडुरंगाच्या नादाला लागला. त्याच्या नादाला लागला तो लागेल त्याचे वाटोळे झाले म्हणून समज. तुझ्या मुलाचे चिन्ह काही आम्हाला बरे दिसत नाही. असे बोलून त्या आपापल्या घरी गेल्या. हळूहळू दुपार टळली. मुलाची अवस्था तर अधिकच बिकट झाली. आवलीची तळमळ अगदी कळसाला पोहोचली. तेव्हा तिने एका हाताने महादेवाच्या दंडाला धरले व दुसऱ्या हाताने भला मोठा झाडू घेऊन ती रागारागाने देवळाच्या दिशेने चालू लागली. तिने विचार केला की लेकराला काळ्याच्या पायावर ठेवते, जर त्याचा जीव गेला तर देवळातल्या सर्व देवांना झाडूने झोडपून तर उकरून टाकते. देवाला आवलीच्या मनातील बेत समजला व तो मोठ्या विचारात पडला की आता पुढे काय करावे. जर का पोराचा जीव गेला तर आवलीने झोडपून काढले तर आपले ब्रीद जाईल व लोकात अपकीर्ती होईल. तेव्हा त्याने रुक्मिणीकडे पाहून तिलाच विचारले, आता काय करावे, हा प्रसंग निभावून न्यावा. रुक्मिणीने उत्तर दिले की तुम्ही काही काळजी नका करू. तुमच्या कृपेने मी मेलेल्याला सुद्धा जिवंत करीन. मग या रोगाची काय कथा? तेव्हा देवही निवांत राहिला. आवली पोराला धरून मूर्तीच्या पायावर जेव्हा आपटण्यासाठी आली तेव्हा रुक्मिणी बोलली, अगं जरा थांब, तुझ्या मुलाचा रोग मी बरा केला आहे, तेव्हा आता याला घरी घेऊन जा. देवळात कुणीही नसताना मूर्तीमधून आवाज आल्यामुळे आवली चकितच झाली. तिने लगेच मुलाकडे पाहिले व त्याची लघवी मोकळी झाली होती. देवळात चिखल होईपर्यंत म्हणून ती महादेवाला घेऊन बाहेर आली. तोपर्यंत त्याला एक घागरभर लघवी होऊन पोटसुद्धा पातळ झाले होते. तो तिला बोलला की आई, मला फार भूक लागली आहे. तेव्हा त्याला घरी नेऊन तिने जेवू घातले. ही वार्ता तुकोबाच्या कानी पडली. तेव्हा त्यांनी पांडुरंगाला आपल्या प्रपंचासाठी शिनविला म्हणून देवापुढे कान पकडून क्षमा मागितली.
सद्गुरू आपैसा भेटे. तुकोबा जेव्हा कीर्तन करीत तेव्हा त्यांच्या मागे दोघेजण ध्रुपद धरीत असत. पैकी एक जो ब्राह्मण होता त्याचे नाव होते गंगाधर मवाळ. तो कडूसगावचा होता. दुसऱ्याचे नाव संताजी जना जगनाडे असे होते. तो चाकण येथील राहणारा असून जातीचा तेली होता. तुकाराम जेव्हा उत्स्फूर्त अभंग बोलत असत तेव्हा ते उतरून घेण्याचे काम ते दोघेजण करीत असत. दोघांचीही तुकारामबुवाच्या ठिकाणी अत्यंत निष्ठा होती. आपल्या प्रपंचाची जरुरीपुरती कामे करून उरलेला सगळा वेळ ते तुकोबासोबत असत. तुकोबा देवाला मात्र अखंड सहस्मुख देवासाठी विनवणी करीत असत. मग पंढरीनाथाने विचार केला की आता मात्र तुकारामावर सद्गुरुकृपा झालीच पाहिजे. यथावकाश त्या वर्षाचा पौष महिना संपून माघ उजडला. देवाची प्रार्थना जीव पिळवटून करण्याचा तुकोबाचा नित्यक्रम चाललेला असताना शुद्ध दशमी आली. त्या दिवशी गुरुवार होता. तो प्रहर रात्रीला कीर्तन आटोपून शेजारती करून तुकाराम घरी निजावयाला गेले. त्याच रात्री तिसऱ्या प्रहरी तुकारामांनी एक स्वप्न पाहिले. त्यात असे दिसले की ते नदीवर स्नान करण्यासाठी निघाले असताना समोरून एक ब्राह्मण आला. तुकारामांनी त्याला साष्टांग नमस्कार केला व हात जोडून त्यांची चौकशी करताच तो म्हणाला की मी गंगा स्नानासाठी जात आहे, पण तुला भेटावे म्हणून मुद्दाम इकडे येणे केले. त्याचवेळी त्याने तुकारामावर अनुग्रह केला. तो संपूर्ण प्रसंग तुकारामांनी पुढीलप्रमाणे दोन अभंगातून वर्णन केले आहे. सत्य गुरुराय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजना मागते तूप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. काही कळे उपजला अंतराय, म्हणून काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खुण मालिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. माझिये मनाची जाणोनिया भाव, तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नोहे गुंफा कोठे काही. जाते पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधू संत. जाणत्या नेणत्या ज्या जैसी आवडी, उतार सावडी तापे पेटी. तुका म्हणे मज दावियेला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. या दिव्य प्रसंगात ते निद्रा झटकून उठले व नित्याच्या कार्यक्रमाला लागले. पत्नीला उपदेश. तुकाराम तर आधीपासूनच प्रपंचविषयी विरक्त होते. त्यातच गुरुकृपेची भर पडली. घरी तर पत्नीची कटकट सतत चालूच असे. गावकरी तर त्यांना वेडा व व्यवहारशून्य समजत होते. अशाच एकंदर स्थितीला ते कंटाळले व गावाबाहेर अरण्यात जाऊन बसले.
कुणी वाटसरूने भाकर तुकडा दिला तर खावा व दिवसा एकदा देवालयात येऊन गुपचूप दर्शन करून जावे असा त्यांचा क्रम चालू झाला. असे दोन महिने निघून गेले. दोन महिन्यात तुकोबा घरी न फिरकल्यामुळे आवली पाळत ठेवूनच होती. अखेर एकदा तिच्या नजरेस पडले. तिने तसाच त्यांचा हाताला धरून उभा केला व तिथेच त्यांची चांगली हजेरी घेतली. दोन महिने घर सोडून गेलास आणि आम्हाला कुणाच्या भरवशावर सोडलेस असेही विचारले. लोक जमू लागल्याने पाहून तिच्याबरोबर मुकाट्याने ते घरी गेले. त्या दिवशी एकादशी होती म्हणून तुकाराम अंगणात तुळशी वृंदावनाजवळ भजन करीत बसले. हळूहळू एक एक जण येऊ लागला. अंगणात भाविकांची चांगली गर्दी जमली. ती गर्दी पाहून अवलीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने त्या सर्वांची हजेरी घेऊन त्यांना घालवून दिले. तेव्हा तुकाराम तिला म्हणाले, अगं, देवाच्या प्रेमापोटी ते लोक इथे येतात. काहीतरी ऋणानुबंध असल्या वाचून कुणीही कुणाकडे जात नाही. हे बघ, कोण घरा येते आमुच्या कशाला, काय ज्याचा त्याला नाही धंदा. देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे, कोवळ्या उत्तरे काय वेचे. माने पाचारिता नव्हे आरानुक, ऐसे येती लोक प्रीतीसाठी. तुका म्हणे रांडे नावडे भूषण, कांतलेसे श्वान पाठी लागे. तुकोबांनी असे पत्नीला समजावले की ती गप्प बसली. तरी लोक मात्र तिच्या भीतीने त्याच्या घरी येत नसत. मग ते पत्नीला म्हणाले, आवले, आता तू तरी समोर बैस आणि मी काय सांगतो ते ऐकून घे. जेव्हा तिने विचार केला की जर ऐकवायला न बसावे तर हा पुन्हा घर सोडून बाहेर भटकत राहील, म्हणून ती मग त्याच्यासमोर बसून ऐकू लागली. तुकारामाचा सगळा भर वैराग्यावरच असे. ते म्हणत, अगं हा देह हाच देहू आहे. याचा आपण नेहमी नेहमी वापर करतो. त्याचा महसूल सारा तर मालकाला दिलाच पाहिजे. या देहाचा मालक पांडुरंग आहे. जर साराच दिला नाही तर तो काळरूपी हलकारा पाठवील आणि घराचा सारा ऐवज जप्त करील. पूर्वीच जर हे शेत घेतले नसते तर हा व्याप पाठीशी कशाला लागला असता बरे? असो, जे झाले ते झाले. आता तू तरी उदास मन कर आणि याच्या तावडीतून मला सोडव. त्यावर तिने विचारले की त्यासाठी मी काय करू? तेव्हा ते म्हणाले की उद्या द्वादशी असून सोमवार आहे. लवकर स्नान करून ये व ब्राह्मणांना बोलावून सर्व घर लुटून टाक. अन्न वस्त्राची मुळीच चिंता करू नकोस. अगं, पांडुरंगासारखा बाप पाठीशी असताना तो आपणास कधीही कोणतीही गोष्ट कमी पडून देणार नाही याची खात्री बाळग. भांडी कुंडी चोरीला गेली असे समज. गुरेढोरे रोगराईने मेली असे समज. त्यामुळे जगात तुझा नावलौकिक वाढेल, पण विठोबाचे प्रेम मिळेल. नाशिवंत गोष्टीचा आशा व मोह सोड आणि संत सेवा कर. असा उपदेश त्यांनी पत्नीला अकरा अभंगाच्या द्वारे केला. ते म्हणाले पूर्ण बोधाचे अभंग म्हणून प्रसिद्ध आहेत.
तो दिव्य उपदेश कानी पडताच तिलाही उपरती झाली व तिने दुसऱ्या दिवशी तंतोतंत तसेच केले. लोकांनी झाडून सगळ्या वस्तू नेल्या, अगदी चुलीतली राख सुद्धा ठेवली नाही. आवलीने एक लुगडे परसात वाळत घातले होते. तुकोबाने तिकडून जात असलेल्या एका म्हातारीला बोलावून तेही देऊन टाकले. आंघोळीनंतर बदलाचे एकमेव वस्त्र दिलेले पाहताच आवली भानावर आली. ती मनातल्या मनात चरफडू लागली. तिला वाटले, अशी आपल्याला एकदम दुर्बुद्धी झाली. नवऱ्याने एक वेळ ठीक आहे, तो चार घरी भिक्षा मागून खाईल, पण माझ्या पदरी तर चार पोरे आहेत, त्यांना खायला काय घालू? आजपर्यंत कोंड्याचा मांडा करून काबाड कष्ट उपसले व एवढा उभा केलेला संसार या नवऱ्याच्या उपदेशाने एका दिवसातच उधळून टाकला. आणि या सगळ्या अनर्थाचे मूळ कारण कोण असेल तर तो काळ्या. एकदाच त्याचा विश्वास धरला आणि माझ्यावर भीक मागायची वेळ आली. तेव्हा आता जावे व त्याचेच पाय तोडून टाकावेत असा निश्चय करून ते एक भला थोरला दगड डोक्यावर घेतला आणि ती तरातरा देवालयाच्या दिशेने चालू लागली. असे पाहून पांडुरंगाच्या मूर्तीला घाम फुटला आणि ती थरथर कापू लागली. आवली गाभाऱ्यात गेली तेव्हा रुक्मिणीने प्रकट होऊन विचारले की, अगं काय करतेस तू हे? तिने रुक्मिणीला उत्तर दिले, तुझा नवरा मोठा घातकी आहे, त्याचे पाय तोडून टाकते. माझ्या पतीने काल उपदेश केला म्हणून एकदाच त्याचे पाय आठवले तर आज मला दारिद्र्य आले. गुरेढोरे, धन्य धान्य हे तर सर्वच गेले, पण नेसायला वस्त्रसुद्धा शिल्लक उरले नाही. नवऱ्याला तर पुरताच वेडा करून ठेवला आहे, मग माझ्या जीवाची लाहीलाही होणार नाही तर काय होणार? त्यावर रुक्मिणी हसली व म्हणाली, अगं तू संसाराची काळजी करू नकोस बरे, ती माझ्यावर सोड व निश्चिंत राहा. असे सांगून तिला एक साडी चोळी दिली व ओंजळ भरून सोन्याचा मोहरा दिला. ती जेव्हा घरी आली तेव्हा तुकोबा म्हणाले, अरे रे, हिने ओंजळभर सोन्याच्या मोहराने विठोबाला हातातून दवडला. असो. मग त्यांनी ते सोनेसुद्धा लोकांना वाटून दिले व निवांतपणे भजन करीत बसले. श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.